नमस्कार, बघा RNN news Marathi राहा अपडेट. RNN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज उमरखेड तालुका येथे सकल बंजारा समाजाने येथील स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सकाळपासूनच येथे सकल बंजारा समाजाने येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्याकरिता जमा झाले होते आणि सदर स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेकडोच्या संख्येत सकल बंजारा समाज विविध पारंपरिक वेशभूषेमध्ये महिला यांनी इथे उपस्थित राहत एका सभेचे आयोजन केले. सदर सभेला संबोधित करण्याकरिता बंजारा समाजाचे महंत जितेंद्र महाराज तसेच गोरसेनाचे संस्थापक अध्यक्ष संदेश चव्हाण व पंकजपाल महाराज यांची उपस्थिती सदर सभेला लागली. त्यानंतरच सदर सभेचे रूपांतर मोर्चेमध्ये होऊन सदर मोर्चा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक तर संजय गांधी चौक तर तिथून येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे सदर मोर्चा धडकला. सदर मोर्चेमध्ये येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे सदर सकल बंजारा बांधवांनी येथे निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये बंजारा समाज यांची एकच मागणी होती की ST प्रवर्गामधून बंजारा समाजाला आरक्षण देण्याकरिता सकल बंजारा समाज एकवटला होता. या दरम्यान बंजारा समाजाचे महंत जितेंद्र महाराज तसेच संदेश चव्हाण आणि प्राध्यापक कैलास राठोड यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. नमस्कार, मी शैलेश ताजे, बघा RNN news Marathi राहा अपडेट.
आरक्षण आमच्या हक्काचं, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे असे कसे देत नाही, असे कसे देत नाही. सेवालाल महाराज की, हरी मर्यामा माई की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नाईक की, महान तपस्वी वसंतराव नाईक की, नायक काशीनाथ की जय.
आज गोरसेनेचे अध्यक्ष चव्हाण साहेब आणि आमचे पंकजपाल महाराज यांच्या उपस्थितीमध्ये, हजारो बांधवांच्या उपस्थितीमध्ये आज एक या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये आमचा गोर बंजारा समाज एकमतांनी या आरक्षणाच्या लढाईमध्ये जे कृती समितीचे जे लोक आहे समाजाचे, बंजारा आरक्षण समितीचे लोक जे निर्णय घेईल समोर त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय सर्व लोकांनी घेतलेला आहे. आणि आम्हाला आदिवासी समाजाचा आरक्षण नको, त्यांच्यातून आम्हाला आरक्षण नको. शासनाला आमची विनंती आहे, आव्हान आहे की तुम्ही आम्हाला STचं आरक्षण स्वतंत्र दिलं पाहिजे, स्वतंत्र कोटा दिला पाहिजे. कारण आता या गॅजेटियरचाच पुरावा नाही तर 1950 पासून बरेचसे पुरावे आहेत. त्यानंतर 76मध्ये घटनेमध्ये 1976मध्ये दुरुस्ती होऊन ST चं प्रावधान आमच्या तेलंगणा राज्यात, आंध्र प्रदेश राज्याच्या लोकांना STचं आरक्षण दिलं गेलं आहे. म्हणून त्याच धर्तीवर आम्हाला महाराष्ट्राचे जे आमचे गोर बंजारा समाज बांधवामध्ये मोडणाऱ्या सर्व लोकांना STचं आरक्षण शासनाने द्यावा या मागणीकरिता आज आम्ही या ठिकाणी SDO कार्यालयामध्ये येऊन SDOच्या मार्फत शासनापर्यंत आमचा
बंजारा आरक्षणाचा मुद्दा हैदराबाद गॅझेटीवरून आज राज्यभर पसरलेला आहे.
आणि आम्ही हे सांगू इच्छितो, जर आपण भारत देशाचा स्वातंत्र्यपूर्वीपासूनचा इतिहास पाहिला 1900 शतकापासून, तर बंजारा समाज हा प्रत्येक ठिकाणी ॲब ओरिजिनल ट्राईब्स म्हणजे इनिशियल ट्राईब्स, प्रिमिटिव्ह ट्राईब्स म्हणजे पहिला ट्राईब, म्हणजे आपण मूल ट्राईब आहोत, म्हणजे मूल आदिवासी आम्ही बंजाराच आहोत असं सगळीकडे नोंद आहे. आणि ह्या नोंदी आज याचे पुरावे देखील सापडत आहेत. या पुराव्याच्या आधारावरती महाराष्ट्र सरकारने केंद्र शासनाकडं शिफारस करावी आणि बंजारा समाजाला, तमाम बंजारा समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही महायुती सरकारला विनंती करतो. आणि
1871 पासून त्याचे पुरावे आहेत की गोरबंजारा समाज हा मुळात आदिवासीमध्ये मोडतो, ST कॅटेगरीमध्येच मोडतो, परंतु मागील काही काळामध्ये त्याला विमुक्त जातीमध्ये करण्यात आलं आणि त्यांचं ST आरक्षणमध्ये संपवण्यात आलं. तर मागील काही दिवसापूर्वी हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण मिळालेलं आहे. तर आमच्या समाजाचं, महाराष्ट्रातील तमाम गोरबंजारा समाजाचं सांगणं आहे की ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरचा आधार मराठा समाजाला आपण घेतला आहे, त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटियरच नव्हे तर 1871 ते 1952 CP and बेरारमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज हा मुळात ST कॅटेगरीमध्येच येतो, आदिवासीमध्ये येतो, परंतु ही आदिवासीची जी काही सवलत आहे, जी काही सुविधा आहे तिला लागू झालेली नाही. म्हणून आज महाराष्ट्रात सगळीकडे आणि आज या ठिकाणी आमचे पोहरादेवीचे महाराज जितेंद्र भाऊ महाराज, त्यासोबत आमचे पंकजपाल महाराज आणि तमाम या umarkhed तालुक्यातील सगळ्या गोरबंजारा समाजाच्या वतीने महाराष्ट्र शासनाला आमचं हेच मागणं आहे की गोरबंजारा समाजाला आपण वेगळी वर्गवारी करून ST आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, अन्यथा हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र रीतीने छेडण्यात येईल आणि जोपर्यंत आरक्षण.